You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
राज्य सरकारने सातवा वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. गेल्या आठ वर्षांपासून असलेला वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागला आहे. ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी गेल्या नऊ दिवसांपासून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी आमरण उपोषण केले होते. याची सरकारने दखल घेतली असून सातवा वेतन आयोग करण्यात आला आहे. गेल्या नऊ दिवसांपासून ahmednagar महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या आमरण उपोषणाला मोठं यश मिळालं आहे. आठ वर्षांपासून प्रलंबित असलेला सातवा वेतन आयोगाचा प्रश्न ahmednagar मनपा कर्मचारी युनियनचे उपोषणकर्ते यांना आपला उपोषण मागणी मान्य झाल्यानंतर मागे घेतला आहे. राज्य सरकारने सातवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी मान्य केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. ahmednagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण सोडलं आहे.
गेल्या नऊ दिवसापासून महानगरपालिकेच्या आमच्या कामगार बांधवांनी सातवा वेतन आयोग लागू झाले पाहिजे याच्याकरता बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं बाबासाहेबजी मुदगल असतील, जितूभाऊ सारसर असतील, राशीनकर जे असतील, या तिघही मान्यवरांनी सर्व हजारो कामगारांच्या वतीनं तीन लोकांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उपोषणाला या ठिकाणी बसलेले होते. आणि महानगर शहरातील विविध राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, कामगार संघटना असतील, या सगळ्याच लोकांनी सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे अशी मागणी प्रामुख्याने आणि तीव्रतेने केलेली होती. आणि याच्याकरता एक वर्षा दीड वर्षापासून कामगार संघटनेचा पाठपुरावा महानगरपालिका स्तरावरती होता, पण याच्यामध्ये काही तांत्रिक बाबींमुळं हा विषय पुढे जाऊ शकला नाही. पण डांगे साहेबांनी ज्यावेळेला ते आयुक्त म्हणून या ठिकाणी आल्यानंतर युनियननी त्यांचा पाठपुरावा केला की हा प्रश्न तुम्ही आता लवकरात लवकर शासनाकडे पाठवा आणि आयुक्त साहेबांनी देखील सकारात्मकता दर्शवली. तिथेही मंत्रालयामध्ये मागच्या उपोषण सुरू होण्याच्या अगोदरही अनेक वेळा जाऊन आले, उपोषण सुरू झाल्यानंतर देखील जाऊन आले आणि तिथं तो प्रस्ताव हा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पुढे पाठवण्यात आला आणि आज त्याला आम्ही सकाळच्याच वेळेला मुंबई या ठिकाणी रवाना झालो आणि मुख्यमंत्री महोदयांची त्याला आज सकाळीच आपल्याला त्यांची सही झाली आणि त्याला मान्यता देखील मिळालेली आहे. आणि म्हणून त्यांचं उपोषण सोडवण्याकरता आम्ही ताबडतोब तिथून निघालो आणि संध्याकाळी इथं आलो आणि यांचा आज आमच्या सर्व कामगार बांधवांना विनंती केली, आता तुमचा प्रश्न मार्गी लागला, तुम्ही उपोषण सोडवलं पाहिजे. आणि त्यांनी देखील खरं तर आज उपोषण सोडलेलं आहे. पण खरं तर हा प्रश्न सर्वसामान्य कामगार बांधवांचा होता की ज्यांनी कोविडच्या काळामध्ये कचरा उचलण्याचं काम केलं, कोविडच्या काळामध्ये लाईट लावण्याचं काम केलं, कोविडच्या काळामध्ये पाणी सोडण्याचं काम केलं, कोविडच्या काळामध्ये पडल ते काम केलं, वैद्यकीय सेवा पुरवण्याचं काम केलं, घर टू घर संरक्षण केलं. त्याच्यानंतर जिथं परिसर क्वारंटाईन असेल तो परिसरामध्ये थांबणं, ड्युट्या करणं, फवारण्या करणं, असे वेगळे वेगळे प्रश्न त्या सर्व कामगार बांधवांनी सोडवण्याचं काम हे कोविडच्या काळामध्ये देखील केलं आहे, संकटकालीन परिस्थितीमध्ये देखील केलं आहे. आज देखील पाऊस आला तरी हे लोक रस्त्यावरती असतात, कुठलाही प्रश्न उपस्थित आता रस्त्यावरती असतात, पण यांच्याकरता हा प्रयत्न करणं हा सर्वांचं प्रथम कर्तव्य होतं आणि ती भूमिका कामगार युनियनपासून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी देखील बजावली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील याच्यामध्ये सकारात्मकता दर्शवली आहे. म्हणून हा सगळा प्रश्न पुढे जात असताना आज खरं तर हा कामगारांच्या संघटनेचा विजय आहे, कामगारांच्या एकजुटीचा विजय आहे आणि हा प्रश्न सर्वसामान्य कामगारांचा आज मार्गी लागला, त्यामुळे निश्चित प्रत्येकाने आनंद व्यक्त केला आहे. मी कामगार संघटनेचं मनपूर्वक हा प्रश्नाला मार्गी लावल्याबद्दल अभिनंदन करतो.
आम्ही गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषणासाठी ahmednagar महापालिकेच्या दारामध्ये बसलेलो होतो. आमची एकच मागणी होती की आमचा सातवा वेतन आयोग मंजूर करावे. आम्ही गेल्या दहा अकरा महिन्यापासून संग्राम भैयांच्या संपर्कात होतो, त्यांचंही पाठबळ आम्हाला मिळत होतं. मग त्यांनी जो आमचा लॉंग मार्च थांबून आम्हाला जे माघारी आणलं त्याचा त्यांनी आज शब्द पूर्ण केलेला आहे व त्यांनी आज आमचा सातवा वेतन मंजूर झाल्याची आज येथे घोषणा केलेली आहे. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या हस्ते इथलं आमरण उपोषण संपवलेलं आहे. मी भैयांच्या बाबत जास्त बोलणार नाही, पण मला एकच सांगायचं आहे भैयांच्या बाबतीत, या नगर शहराच्या दृष्टीने सांगतो व माझे स्वतःचे अनुभव सांगतो तुमच्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून. सुखादुःखात तर सर्वच भैया, सुखादुःखात तुमच्या सर्वच भैया येतील, पण संकटात येतील फक्त संग्राम भैया. दुसरं कोणीही तुमच्या संकटाला धावून येणार नाही, फक्त संग्राम भैया येतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, महापालिका कामगार युनियनचा अनुभव आहे, महापालिका कामगारांचा अनुभव आहे. म्हणून मी सर्व महापालिका कामगारांच्या वतीने व आमच्या युनियनच्या वतीने सर्वांच्या वतीने माननीय संग्राम भैया जगताप यांचं खूप खूप आभारी व ऋणी आहे. त्याचबरोबर आम्हाला या आंदोलनात माननीय आमचे आयुक्त साहेब डांगे साहेब यांनी पुष्कळचं सहकार्य, पुष्कळचं म्हणजे त्याला सीमा नाही इतकं सहकार्य केलेलं आहे त्यांनी. त्यांचाही मी आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो व माझं आता जास्त बोलण्याचं मला दम लागू राहिलेला आहे, त्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.